स्वतंत्र, समता, बंधुता, न्याय यासाठी काम केलं अशा सर्व महामानवांना, समाजसुधारकांना आणि संतांना मी या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. आज परभणी ते मुंबई हा लॉंग मार्च निघालेला आहे. या लॉंग मार्चचा मुक्काम आपण जालन्याच्या या ठिकाणी आपण करत आहोत. या लॉंग मार्चच्या आजच्या या मुक्कामाची व्यवस्था जालन्याचे सर्व आंबेडकर अनुयायी आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली हा लॉंग मार्च निघालेला आहे ते आशिष भैया आणि या ठिकाणी जमलेले सर्व मायमावल्या, तरुण मित्र, वडीलधारी मंडळी. मित्रांनो, आज हे जे काही लॉंग मार्चचा विषय आहे, सोमनाथ सूर्यवंशींची हत्या, विजयबाबाचं या सर्व घटनावर जे काही घटना झाल्या त्या घटनावर त्यांचं शहीद होणं आणि बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या, ह्या सर्व फॅसिझमचा जो काही राज्य या देशामध्ये राज्यामध्ये चालू आहे, या फॅसिझमच्या राज्यामुळं या सर्व घटना घडलेल्या आहेत. आणि मित्रांनो, आज हा लॉंग मार्च, या लॉंग मार्चचं सर्व लक्ष, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या लॉंग मार्चकडे आहे. आपण या लॉंग मार्चमध्ये सहभागी झालेला आहात तर येणाऱ्या <clears throat> जो आपला प्रवास आहे औरंगाबादच्या पुढचा, तर त्या औरंगाबादच्या पुढच्या प्रवासामध्ये आपल्या सर्व आप्त स्वकीय मित्र कंपनी आणि जे काही चळवळीचे माणसं आहेत त्यांना आपण फोनवर, सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्वांना या ठिकाणी सहभागी होण्यासाठी आमंत्रित करा. एवढी मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द संपितो. जय भीम, जय शिवराय.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी अतिशय मार्मिक शब्दामध्ये तुम्ही बोललं. यानंतर या लॉंग मार्चमध्ये प्रमुख भूमिकेत असलेले आमचे रवी भाऊ सोनकांबळे यांना विनंती करतो मी, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
परभणी ते मुंबई 17 जानेवारी 2025ला जो लॉंग मार्च निघाला आहे, त्या लॉंग मार्चचा आज जालना जिल्ह्यामध्ये स्वागत झालेलं आहे. ज्यांच्या नेतृत्वात हा लॉंग मार्च निघतो असे आमचे मित्र आशिष भैया वाकोडे, आमचे मार्गदर्शक भीमरावदादा हत्तीअंबिरे, जालना जिल्ह्याचे नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचे आमचे नेते विलासभाई डोळस या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. आमचे आदरणीय खंडागळे साहेब, आमचे भीम आर्मीचे अध्यक्ष अशोकभाई, प्रदीप भैया, आमचे परभणीचे आमचे बुलंदतोप सिद्धार्थ भराडे साहेब, प्रदीप भाऊ, भीमराव वायवळ, आमच्या भराडेताई, राहुल मकरंद, संजय खिलारे, विश्वजित वाघमारे, सचिन डुमने, आमच्या निसर्गनताई, सर्व महिला मंडळ उपस्थित, सर्व आमचे या ठिकाणी बंधू बीडहून आलेले सर्व माझ्या या ठिकाणी बौद्ध उपासक, जमलेल्या सर्व माझ्या माता बहिणी, या ठिकाणी 17 तारखेपासून आपण मुंबईच्या दिशेने निघालो आहोत. रस्त्यामध्ये अनेक अडचणीला आपल्याला सामोरं जायचं आहे आणि आपण गेलोच बी. खंडागळे साहेब, विलासभाई, आमच्या सर्व माया बहिणींना चलत असताना पायाला फोड आले, आमच्या युवकांना पायाला फोड आलेले, पोलीस कस्टडीमध्ये किती बेरहमीनं मारले, फ्रॅक्चर आहेत सर्वांना, महिलांना सुद्धा मारले. ह्या सर्व बाबीचा सखोल अभ्यास करून आशिष वाकोडेच्या नेतृत्वात आम्ही मुंबईच्या दिशेने निघालो. मुंबईला जाण्याचं कारण हेच आहे की परभणीच्या दंगलीमध्ये या सरकारनं बौद्ध अनुयायांवर हमला करण्याची कोणाची हिंमत नाही, कोणी असू या महाराष्ट्रात देशात, परंतु मोदी सरकार आणि फडणवीस सरकार बौद्ध समाजाच्या कार्यकर्त्यांना, महिलांना मारण्यासाठी पोलिसांना समोर करतायत, म्हणून त्या पोलिसांचा या ठिकाणी आपला निषेध आहे. पोलिसांना समोर करून आंबेडकरी समाजानं पुकारलेलं आंदोलन कुठंतरी बदनाम करण्याचं काम परभणीच्या पोलिसांनी केलंय आणि ते सर्व पोलीस अधिकारी, 13 पोलीस अधिकारी आणि त्यांच्यासोबतचे 9 असे आम्ही सर्व पोलीस अधिकाऱ्यांची लेखी कंप्लेंट महाराष्ट्राच्या महासंचालकाला दिलेले, त्याच्यामध्ये त्यांचे सर्वांचे नावं दिलेले. परंतु माया बहिणींना मी या ठिकाणी खंत व्यक्त करतो की महाराष्ट्राचे जे आपले महाराष्ट्राचे नेते आहेत, खास करून आंबेडकरी संघटनाचे, ते गृहमंत्री, मुख्यमंत्री आणि पोलीस महासंचालक यांना बोलत असताना त्या पोलीस अधिकाऱ्याचे नावं कोणीच घेईना, फक्त पोलिसांनी अन्याय केला, पोलिसांना निलंबित करा असं म्हणून चालणार नाही. माझी त्या महाराष्ट्राच्या आपल्या समाजाच्या सर्व नेत्यांना विनंती आहे की तुम्ही त्या ठिकाणी गृहमंत्री आणि पोलीस महासंचालकाला जर भेटलात तर आम्ही ऑनलाईन निवेदन पाठवलेलं आहे, त्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांचं आणि कर्मचाऱ्यांचं नाव घ्या आणि त्यांना कायम सेवेतून बडतर्फ करण्यासाठी विनंती करा, तरच तुम्ही आमच्या समाजाचे नेते, नाही तर आमचे नेते नाहीत. आम्हाला या ठिकाणी डुप्लिकेट राजकारण नको आहे. कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली वडर समाजाच्या मुलाला बेदम मारलं आणि त्याची हत्या पोलिसांनी केली. 32 आंदोलनकर्त्याला मारलं. त्यामध्ये खंडागळे विलासभाई तुम्हाला सांगतो, आपल्या महिलांना सुद्धा इतक्या बेरहमीनं मारलं की त्यांना म्हणजे त्यांना इतकी वाईट अवस्था होती की त्यांना मारत असताना त्यांना लघवी आली तर लघवी सुद्धा त्या पोलीसवाल्याने करू दिली नाही. म्हणून हा लॉंग मार्च ह्याच्यासाठी काढायचा आहे की भविष्यामध्ये पोलिसांनी 10 वेळेस विचार करावा की बाबासाहेबांच्या लेकीला आणि मुलांना मारताना हे दलित अनुयायी, बौद्ध अनुयायी काय करू शकते, त्यांना हे धडा शिकवण्यासाठी हा परभणी ते मुंबई लॉंग मार्च.
कारण बौद्ध अनुयायी यांच्यावर हमला करण्याची कुणाची या ठिकाणी हिंमत नाही. बाबासाहेबांचं संविधान त्यांना संपवायचंय, हिंदू राष्ट्र त्यांना त्या ठिकाणी निर्माण करायचंय आणि या सर्व गोष्टींना आडस जर काय असेल तर परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पवित्र संविधान आहे. ते संविधान त्यांना बदलायचं. ते संविधान न बदलू देण्यासाठी आपल्याला सर्वांना या ठिकाणी एकत्र येऊन या सर्व गोष्टीचा निषेध आणि धिक्कार करायचा आहे. परंतु भीमराव दादा आणि आशिषभाई, तुम्हाला सांगतो, बाबासाहेब खऱ्या अर्थानं फक्त गरिबाच्याच घरात जिवंत आहेत, श्रीमंताच्या घरात बाबासाहेब कवाचे मेले. कारण परभणीहून इथपर्यंत येताना आम्हाला कोणी श्रीमंत माणूस भेटला नाही. आम्हाला सर्व गरीब लोकांनी, माया बहिणीने त्या ठिकाणी मदत केली. परभणीचं 32 दिवसाचं आंदोलन सुरू होतं. कोण्याही आमदारा खासदाराकडून पैसे घेतले नाही. एक दीडशाना आमदार त्या ठिकाणी आला, आम्हाला 5 लाखाचा आमिष देऊ लागला. आम्ही विलासभाई ते पैसे घेतले नाही. 2 दिवसात त्या सर्व माया बहिणीने 5 लाख रुपये गोळा करून दिले आम्हाला, फक्त 2 दिवसात. खंडागळे साहेब, कोण्या आमदाराचं. आणि आज आपलं हे आंदोलन हाणून पाडण्यासाठी बिर्याणी आली, ती बिर्याणी आपण पुन्हा सेवन केलं नाही, त्याबद्दल सर्व नारी शक्तीचा या ठिकाणी अभिनंदन करतो. आम्ही दुःखामध्ये निघालो. आम्ही सोमनाथ सूर्यवंशी, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख आणि लोकनेते विजय वाकोडे यांना न्याय मागण्यासाठी गेलो आणि जायचं आम्हाला बिर्याणी, मटण, माशी खायची नाही. आम्हाला रस्त्यामध्ये खंडागळे साहेब लोक चटणी भाकर बी दिली, 2 दिवसाची भाकर शिळी दिली तर ती खाऊ, पण मुंबईला जाऊ आणि मुंबईला तुम्हाला सर्वांना आमच्या सोबत यायचं एवढं सांगतो. आणि ह्या ठिकाणच्या सर्व बौद्ध उपासक उपासिकांना, खास करून विलासभाईला आणि खंडागळे साहेबाला सांगतो, जाण्यासाठी आम्ही कोणाचीही मदत घेतली नाही. आपण सर्व बौद्ध उपासक उपासिकांना ही दानपेटी समोर आहे. खास करून विलासभाईला विनंती आहे, तुम्ही आमचे नेते आहेत, आम्हाला जास्त जास्त मदत तुमच्याकडून विलासभाई अपेक्षा आहे. आम्हाला मुंबईपर्यंत तुम्ही पाहिजेत आणि मुंबईच्या मोर्चा सुद्धा पाहिजे. ही दानपेटी तुमच्यानंच भरली पाहिजे जालन्यात, अशी विनंती करतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
धन्यवाद दादा. दादाने.